उद्धव ठाकरे यांनी अखेर Kalyan डोंबिवली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर केला आहे. शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या vaishali darekar यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे vaishali darekar यांना थेट सामना आता शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी होणार आहे. शिवसेनेतून मनसेत आणि मनसेतून पुन्हा शिवसेनेत आलेल्या vaishali darekar यांनी यापूर्वीही लोकसभा निवडणूक लढवली होती. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज 4 मतदारसंघातील उमेदवारी घोषित केली आहे. उद्धव ठाकरे यांनी जळगावमधून करण पवार यांना उमेदवारी केली आहे, तर Kalyan डोंबिवली vaishali darekar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पालघरमधून भारती कांबळी, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र यातील सर्वाधिक लक्ष वेधलं ते Kalyan डोंबिवलीतील उमेदवारीवरून. उद्धव ठाकरे यांनी Kalyan डोंबिवलीतून vaishali darekar यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे vaishali darekar चर्चेत आले आहेत. शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या vaishali darekar यांचा राजकीय प्रवास रंजक आहे. शिवसेना मनसे थेट पुन्हा ठाकरे गट असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. vaishali darekar या शिवसेनेच्या नगरसेविका होत्या, पण मनसेच्या स्थापनेनंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला. त्यानंतर त्या मनसेच्या तिकिटावर महापालिकेत निवडून आल्या. एवढंच नव्हे तर महापालिकेत मनसेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिले. 2009मध्ये त्यांनी मनसेतून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्या अचानक चर्चेत आल्या होत्या. 2009मध्ये vaishali darekar यांनी मनसेतून Kalyan डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेचे आनंद परांजपे होते. परांजपे यांना 2,14,476 मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार वसंत डावखरे यांना 1,88,267 मत मिळाली होती. तर मनसेच्या उमेदवार असलेल्या vaishali darekar यांना 1,02,063 मते मिळाली होती. या निवडणुकीत दरेकर यांचा पराभव झाला, पण पहिल्याच निवडणुकीत लाखभर मत घेतल्याने त्या चर्चेत आल्या होत्या. मनसेची ही पहिलीच निवडणूक होती. त्यानंतर 2016मध्ये vaishali darekar यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला होता. दरम्यान ठाकरे गटाने kalyan लोकसभा मतदारसंघातील आपला उमेदवाराचे नाव जाहीर केलं, तर शिंदे गटाने श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी अजून जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्याच मुलाची उमेदवारी जाहीर करता आली नाही. विशेष म्हणजे ठाणे Kalyan एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला आहे, तरी श्रीकांत शिंदे यांना वेटिंगवर राहावं लागत आहे. vaishali darekar या शिवसेनेच्या फायरब्रँड महिला नेत्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीत त्या श्रीकांत शिंदे यांना मोठी टफ फाईट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस शरद पवार गटाची साथ आहे. यामुळे vaishali darekar यांचे पारडं मजबूत दिसत आहे. तर गणपत गायकवाड नाराजीचा फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता आहे. Kalyanमधील भाजप आणि शिंदेची गटातील कुरबुरीचा फायदा vaishali darekar यांना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान या निवडणुकीत मनसे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मनसेच्या भूमिकेवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असल्याचेही सांगितले जात आहे. या थेट लढतीत तुम्हाला काय वाटतं, कोणाचं पारडं जड आहे? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.